जिभेची चव वाढवणारे चटपटीत आंबट गोड तिखट चवीचे जेवताना वाफळत्या भाताबरोबर खाण्यासाठी south Indian style tomato rasam आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससहित शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम tomatorasam बनवण्यासाठी इथे मी पाव किलो टोमॅटो घेतले आहेत. तर हे टोमॅटो आधी मी पाण्याने स्वच्छ असे धुवून कापडाने कोरडे पुसून घेतले आहेत. South Indian style tomato rasam बनवण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला लालबुंद पिकलेलेच टोमॅटो घ्यायचे आहेत. पिकलेले टोमॅटो घेतल्यामुळे हे पटकन असे शिजले जातात, तसेच याचा कलर लाल असल्यामुळे टोमॅटो रस्समला कलरही खूप छान असा येतो. तर सर्वात प्रथम आता हे टोमॅटो जे आहेत ते आपण शिजवून म्हणजेच उकडून घेणार आहोत, पण त्यापूर्वी हे टोमॅटो आपण कट करून घेणार आहोत. तर टोमॅटो कट करताना फक्त याचा सुरुवातीचा देठाचा जो भाग आहे वरचा तो कट करून घ्यायचा आहे व त्यानंतर या टोमॅटोला एक अशी उभी चीर देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे टोमॅटोला एक उभी चीर देऊन घेतल्यामुळे टोमॅटो जे आहेत ते पटकन असे शिजले जातात व त्यानंतर त्याची सालही पटकन निघण्यास मदत होते. टोमॅटो शिजवून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी गरम झाले आहे, त्यामध्ये एक एक करून टोमॅटो शिजण्यासाठी ॲड केला आहे. गॅसच्या फुल फ्लेमवरती आता हे टोमॅटो जे आहेत ते अगदी मऊसूत होईपर्यंत इथे मी शिजवून घेणार आहे. तर टोमॅटो जे आहेत ते आपले छान असे इथे शिजले जात आहेत, तुम्ही पाहू शकता. टोमॅटो शिजले जात आहेत तोपर्यंत आता आपण टोमॅटो रस्समसाठी लागणारा मसाला म्हणजेच वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहे एक चमचा जिरे तसेच सात ते आठ मिरी, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे. तर या सर्व साहित्यांमध्ये थोडेसे पाणी ॲड करून मिक्सरमध्ये मी अशा प्रकारे याचे वाटण म्हणजेच मसाला तयार करून घेतला आहे. तर अशा प्रकारे आपला इथे टोमॅटो रस्समसाठी लागणारा मसाला तयार आहे. आता आपले टोमॅटो शिजले आहेत का ते पाहूयात. तर इकडे पाहू शकता तुम्ही बाजूला टोमॅटो जे आहेत ते आपले छान असे शिजले गेले आहेत. याची साल जी आहे तीही अलगदरित्या बाजूला होत आहे. तर आता इथे मी गॅस जो आहे तो बंद केला आहे व हे टोमॅटो जे आहेत ते मी थंड होण्यासाठी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. tomatorasam बनवताना हे टोमॅटो जे आहेत ते तुम्ही दररोजच्या स्वयंपाकामध्ये भाताबरोबर कुकरमध्येही उकडवून घेऊ शकता. ही एक महत्त्वाची टीप आहे. टोमॅटो उकडताना ते जास्तीत जास्त प्रमाणात उकडवून घ्यायचे, त्यामुळे ते पटकन असे स्मॅश होतात. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर इथे पाहू शकता चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर पाच मिनिटांमध्ये टोमॅटो जे आहेत ते थंड झाले आहेत. थंड झालेल्या टोमॅटोंचे इथे मी साल काढून घेतले आहेत. साल काढून घेतल्यानंतर आता हे टोमॅटो मी स्मॅश करून घेत आहे एका स्मॅशरच्या साह्याने.
तर तुम्हाला ही पद्धत कठीण वाटत असेल तर हे टोमॅटो जे आहेत तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता, परंतु मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर टोमॅटोची प्युरी चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्या बिया ज्या आहेत त्या अलगद सहजरित्या बाजूला निघतात. तर इथे पाहू शकता टोमॅटो चांगले उकडवून घेतल्यामुळे टोमॅटो जे आहेत ते पटकन असे स्मॅश झाले आहेत. तर सर्व टोमॅटो मी स्मॅश करून घेतले आहेत. चाळणीमध्ये फक्त टोमॅटोचे इथे बिया शिल्लक राहिल्या आहेत. तर tomatorasam बनवताना टोमॅटो जे आहेत ते नेहमी उकडवून घ्यायचे, कच्चे टोमॅटो वापरायचे नाहीत. कच्चे टोमॅटो वापरल्याने टोमॅटो रसमची चव बिघडली जाते, ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर अशा प्रकारे टोमॅटो स्मॅश करून घेतले आहेत. तर इथे आपली टोमॅटोची फाईन अशी प्युरी तयार झाली आहे, पाहू शकता. लालबुंद टोमॅटो वापरल्यामुळे याला मस्त असा कलर आला आहे. तर टोमॅटोची प्युरी इथे तयार आहे. आता लगेचच आपण tomatorasam बनवून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे, यामध्ये ॲड करत आहे दोन छोटी पळी तेल. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मीडियम ठेवली आहे. तेल गरम झाले आहे, यामध्ये ॲड करत आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तेलावरती तडतडू द्यायची आहे. इथे मोहरी तेलावरती तडतडली गेली की यामध्ये ॲड करत आहे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याच्या पानांचा पूर्णपणे फ्लेवर यामध्ये उतरेपर्यंत ही कढीपत्त्याची पाने कुरकुरीत होईपर्यंत इथे मी तळून घेतले आहेत तेलामध्ये. यानंतर यामध्ये ॲड केला आहे तयार करून घेतलेला टोमॅटो रसमचा मसाला म्हणजेच वाटण. तसेच कलरसाठी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आहे. रसमला तिखटपणा यावे यासाठी अर्धा चमचा लाल मिरची पावडर वापरली आहे. तसेच पाव चमचा हळद ॲड केली आहे. तसेच दोन चिमूट हिंग ॲड केला आहे. ॲड केलेले सर्व मसाले या तेलामध्ये गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एक मिनिट छान असे परतवून घेत आहे. अशा प्रकारे तेलामध्ये मसाले परतवून घेतल्यामुळे ही टोमॅटो रसमला मस्त असा एक कलर येतो. मसाले इथे आपले छान असे परतले गेले आहेत. यामध्ये ॲड करत आहे तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे एक ग्लास पाणी. तर पाणी जे आहे ते इथे मी गरम पाणी ॲड केले आहे, थंड पाणी अजिबात ॲड करायचे नाही. थंड पाण्यामुळे टोमॅटो रसमची चव बिघडली जाते. ॲड केलेली पाणी इथे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर इथे tomatorasam जे आहे ते जास्त प्रमाणात पातळ असते, त्यामुळे आणखीन मी इथे दीड ग्लास पाणी या टोमॅटो रसममध्ये ॲड केले आहे. तर हेही पाणी मी गरम पाणी ॲड केलेले आहे. ॲड केलेले सर्व पाणी इथे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. पाणी मिक्स करून घेतल्यानंतर फायनली तुम्ही इथे पाहू शकता टोमॅटो रसमची कन्सिस्टन्सी इतपत पातळ ठेवली आहे. tomatorasam जे आहे ते जास्तीत जास्त पातळ असे असते. घट्ट tomatorasam खाण्यासाठी अजिबात चांगले लागले जात नाही. यानंतर यामध्ये ॲड करत आहे दोन चमचे चिंचेचा कोळ, तसेच चवीसाठी एक चमचा गूळ, चवीनुसार मीठ ॲड करून घेत आहे. ॲड केलेले सर्व साहित्य आता या टोमॅटो रसममध्ये व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे.
सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता या टोमॅटो रसमला मी एक उकळी काढून घेणार आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवल्यानंतर यावरती एक झाकण ठेवून इथे टोमॅटो रसमला मी उकळी येण्यासाठी ठेवून दिले आहे. तर इथे पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान अशी आपल्या टोमॅटो रसमला उकळी आलेली आहे. तर आता हे एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. सर्व टोमॅटो रसम उकळी आल्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. ॲड केलेली कोथिंबीर व्यवस्थित असे मिक्स करून आता हे टोमॅटो रसम आणखीन दोन ते तीन मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवरती असेच मी उकळवून घेणार आहे, जेणेकरून याला मस्त असे तेल रिलीज होईल. तर व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता दोन ते तीन मिनिट टोमॅटो रसम आपल्या इथे उकळत आहे, तुम्ही पाहू शकता. दोन ते तीन मिनिटांनंतर नंतर मस्त असे आपले इथे गरमागरम टोमॅटो रसम जे आहे ते तयार झाले आहे. पाहू शकता याचा कलर छान दिसत आहे. तर टोमॅटो रसम जे आहे ते अशा प्रकारे पातळ असेच असते. तर हे टोमॅटो रसम जे आहे ते तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. मस्त असे चटपटी त्याची चव असते, आंबट गोड तिखट अशी लागते. रात्रीच्या जेवणामध्ये दररोज भाताबरोबर खाण्यासाठी काय बनवायचे जर तुम्हाला सुचत नसेल तर अशा प्रकारचे हे मस्त असे चटपटीत आंबट गोड तिखट चवीचे टोमॅटो रसम नक्कीच बनवून पहा. तसेच बनवल्यानंतर कशा प्रकारे झाले होते हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर इथे मी गॅस जो आहे तो बंद केला आहे. तर अशा प्रकारे आपले टोमॅटो रसम खाण्यासाठी पूर्णपणे तयार झाले आहे. आता हे सर्व करून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपले टोमॅटो रसम जे आहे ते खाण्यासाठी तयार झाले आहे. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अगदी घरगुती साहित्यामध्ये साऊथ इंडियन स्टाईलने बनवलेले हे टोमॅटो रसम जे आहे ते खाण्यासाठी इथे पूर्णपणे तयार झाले आहे. साधी सोपी रेसिपी आहे, जास्तीचा असा वेळ लागला जात नाही, झटकीपट बनते. तर ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करा व ही रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.